छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा केवळ जयघोष नको, तर त्यांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, असं प्रतिपादन खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी केलं. आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून किल्ले भुदरगड इथं गड संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेच्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार निलेश लंके आणि आमदार जयंत पाटील उपस्थित होते. खासदार निलेश लंके प्रमुख असलेल्या आपला मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं गड संवर्धन आणि स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेच्या आठव्या टप्प्यात किल्ले भुदरगड इथं कार्यक्रम पार पडला. खासदार शाहू छत्रपती महाराज, खासदार निलेश लंके, आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते मोहिमेचा शुभारंभ झाला. याप्रसंगी शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. त्यानंतर खासदार शाहू महाराज यांनी मनोगत व्यक्त केलं. छत्रपती शिवरायांचे विचार तरुणांमध्ये रुजवण्याचं खासदार लंके यांचं काम कौतुकास्पद आहे, असं खासदार शाहू महाराज यांनी नमूद केलं. भाषणापेक्षा कृतीला महत्त्व दिलं पाहिजे. शिवनेरीपासून सुरू झालेली ही मोहीम धर्मवीरगड, रायरेश्वर, रामशेज, तिकोना, प्रतापगड करत आता भुदरगडवर पोहोचली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील वास्तू आपलं प्रेरणास्थान आहेत. ऐतिहासिक वास्तूंचं संवर्धन करण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे, असं लंके यांनी नमूद केलं. त्यानंतर स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली. खासदार निलेश लंके यांनी हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. मंदिरासमोरील दीपमाळेवर चढून त्या ठिकाणी वाढलेलं गवत लंके यांनी काढलं. मावळा टी शर्ट परिधान केलेले तरुण तरुणी झाडू, फावडे आणि कुदळ मोहिमेत सहभागी झाले होते. झाडं झुडपं काढणं, वृक्षारोपण, पर्यटकांसाठी बाग, डस्टबिन आणि सौरदिवे बसवण्यात आले. या मोहिमेत RK Pawar, Vishwanath Kumbhar, Satyajit Jadhav, Rahul Desai, Pratik Patil, Prasad Pilare, Sudesh Saple, Santosh Mengane, Anil Ghatge, Sunil Shintre, Prakash Patil, Randhir More, Nikhil Nimbalkar, KK Bharatiya यांच्यासह आपला मावळा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.